नंदुरबार जिल्ह्यात धडगाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेची भिंत अचानक कोसळली भिंत कोसळल्याची घटना पहाटे घडल्याने मोठा अनर्थळला मांडवी खुर्द जिल्हा परिषद शाळेत जीव धोक्यात घालून विद्यार्थी घेत आहे शिक्षण मानवी खुर्द जिल्हा परिषद शाळेतील पाच वर्ग खोल्या धोकादायक स्थितीत दोनशे अठ्ठ्याऐंशी पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषद शाळेची अत्यंत दुरावस्था पहिली ते सातवीपर्यंतचे विद्यार्थी घेतात शिक्षण शाळेच्या भिंतींना पडले आहेत मोठ्या मोठ्या बेगा या सोबतच छत देखील तुटण्याच्या मार्गावर तुटलेल्या छताला लाकडाचा आधार देत त्याखाली विद्यार्थ्यांना दिलं जात आहे शिक्षण वारंवार तक्रार देऊन ही शाळा दुरुस्ती होत नसल्याने पालक आक्रमक कोसळल्याने पालक आक्रमक मोठी घटना घडली असती तर याला जबाबदार कोण पालकांचा संतप्त सवाल आमच्या गावातील विद्यार्थी या शाळेत शिकत शिकत असतात परंतु ही जी भिंत पडलेली आहे हे पहाटे चार ते पाच वाजेच्या सुमारास घडली त्याच्यामुळे मोठा आनंद टळला परंतु जर काही दिवसा पडली असते तर काही जीवितहानी झाली असती जवळजवळ अशा शाळे या शाळेची पंधरा वर्ष पूर्ण झाले ही अवस्था आहे परंतु शासनाचे याकडे दुर्लक्ष होत आहे आम्ही वारंवार निवेदन आणि पत्राद्वारे व्यवहार केला पण याकडे कोणी लक्ष दिलं नाही या गावात जिल्हा परिषद शाळेमध्ये एकूण दोनशे अठ्ठ्याऐशी विद्यार्थी शिकत असतात परंतु इथं दोनच वर्ग उपलब्ध आहे आणि यासाठी आम्ही दोन हजार तेरा पासून शासनाला वार पत्र व्यवहार आणि निवेदन देत आहे तरीही शासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे आणि इथं ही भिंत आहे ती पहाटे चार ते पाच वाजेच्या सुमारास पडली त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा जो मोठा अनर्थ होता तो टळला जर काही दिवसा जर पडली असती दुपारी इथं विद्यार्थी या वर्ग खोलीत बसलेले होते जर काही ही भिंत दुपारी जर पडली असती तर विद्यार्थ्यांची जीवितहानी झाली असती हा आणि इथं फक्त या शाळेला फक्त दोनच वर्ग खोल्या उपलब्ध आहेत त्याच्यामुळे आमचा हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे की पावसाळ्यात विद्यार्थ्यांना बसवावं कुठं हा आमच्या आमच्यासाठी मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे